गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर असून या गणेशोत्सवासाठी नागपूर महानगरपालिकेनेही तयारी सुरू केली आहे. यावर्षी 5 फुटांपेक्षा जास्त उंचीच्या गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी गणेश मंडळांकडे अनेक पर्याय उपलब्ध असतील. गोरेवाडा आणि पोलीस लाईन टाकळीत महानगरपालिकेनं मोठे कृत्रिम तलाव तयार केले आहेत. इथं मूर्तींचं विसर्जन केलं जाईल. गणेशोत्सवासाठी मूर्तींच्या उंचीवर कोणतेही बंधन नाही, मात्र मूर्तींचं विसर्जन फक्त कृत्रिम तलावातच करणं बंधनकारक आहे. आतापर्यंत कोराडी इथं मनपानं तयार केलेल्या कृत्रिम तलावात मोठ्या मूर्तींचं विसर्जन केलं जात होतं. मात्र आता गणेश मंडळांसाठी 2 नवीन पर्याय तयार करण्यात आले आहेत. गोरेवाड्यात कोराडीपेक्षा मोठा कृत्रिम तलाव बांधण्यात आला आहे. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अभिजित चौधरी यांनी सोमवारी या तलावांची पाहणी केली आणि अधिकाऱ्यांना आवश्यक सूचना दिल्या. गोरेवाडासोबतच पोलीस लाईन टाकळी इथं मोठ्या मूर्तींचं विसर्जन करण्यासाठी कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत. गोरेवाडा, कोराडी, पोलीस लाईन टाकळी, कच्छी विसा मैदान आणि गांधीसागर तलाव अशा 5 ठिकाणी महानगरपालिकेचे मोठे कृत्रिम तलाव आहेत. इथं 5 फुटांपेक्षा मोठ्या मूर्तींचं विसर्जन करता येतं. परवानगी घेण्यासोबतच मंडळांना मूर्ती कुठे विसर्जित केल्या जातील याची माहिती द्यावी लागेल. आता मंडळांसमोर अनेक पर्याय असतील. गेल्या वर्षी शहरात 5 फुटांपेक्षा मोठ्या 1900हून अधिक मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं.